प्रभाग क्रमांक 13 मध्ये निवडणुकीचा प्रचार आता जोर धरू लागला आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेकडनं घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नेत्या प्रीती बंड यांनी मतदारांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेचा प्रचार वेग घेताना दिसत आहे. शिवसेनेच्या नेत्या प्रीती बंड या स्वतः मतदारांच्या घरोघरी जाऊन नागरिकांच्या अडचणी ऐकून घेत आहेत. पाणी पुरवठा, रस्त्याची दुरावस्था, साफसफाई, आरोग्य सुविधा, स्ट्रीट लाईट्स यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर नागरिकांशी संवाद साधत त्या समस्या सोडविण्याचे ठोस आश्वासन देत आहेत. यावेळी बोलताना प्रीती बंड म्हणाल्या की शिंदे गटाची शिवसेना ही सामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी कायम रस्त्यावर उतरून काम करणारी शिवसेना आहे. आगामी निवडणुकीत धनुष्यबाण या अधिकृत शिवसेना चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. या प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांनीही आपल्या समस्या मोकळेपणाने मांडल्या असून शिवसेनेच्या या थेट संवादाला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि विशेष म्हणजे हा पक्ष सोडून बाकी ठिकाणी जी खिचडी सुरू आहे त्याच्यामुळे क्लिअर विजन आहे आणि शिवसेनाच एक अशी एक पार्टी आहे की जी एकटी उभी राहून आणि अगदी स्वातंत्र्यपणे लढते. कोणाचं घेणं देणं नाही आहे, फारसं काही मिक्सचर नाही आहे, ओढताण नाही सुरू. त्याच्यामुळे धनुष्यबाण हा पहिलेही बडनेरा मतदारसंघात खूप जोमाने झळकत होता आणि तो आजही तेवढाच जोमाने झळकणार आहे असे मला पूर्ण विश्वास आहे. आणि बाकी आमचे जे उमेदवार आहेत, मला असं वाटतं तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे त्यांना, कारण यांचा उत्साह पाहून मला असं वाटतं यांना अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत आहे प्रत्येक ठिकाणी.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत आहे, काय सांगाल?
काय सांगायचं आता, 100% विजय आमचाच आहे, कारण आम्ही जिथे जिथे फिरतो आहोत प्रचंड प्रतिसाद मिळतो आम्हाला.
बाईट ले री, बाईट. बाईट ले रे.
आणि जे काही आधीच्या लोकांनी काम केलं आहे ते आम्हाला पुढे न्यायचं आहे, जे नाही केलं ते सुरू करून तेही पुढे न्यायचं आहे. आणि लोकांचा आमचा आणि आमच्या नेत्यांवरचा विश्वास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्यामुळे आता ही निवडणूक जशी जशी पुढे जाईल तसं तसं आमच्या जिंकण्याचे चान्सेस आणि आमचा आत्मविश्वास रोज रोज वाढत चालला आहे.
निवडून आल्यावर काय करणार लोकांसाठी?
प्रामुख्याने आज आम्ही फिरतोय प्रभागात, प्रीतीताईंचं मार्गदर्शन आहे, त्यांचा आम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही बघतोय की फक्त आम्ही जाऊन हात जोडतो, पण समोर त्यांची जी प्रतिक्रिया येते ती इतकी उत्स्फूर्त आहे की त्यांना नवीन उमेदवार हवे आहेत प्रभागातनं. कारण की 7-8 वर्षा अगोदर जे उमेदवार त्यांनी निवडून पाठवले होते त्यांनी साधा संपर्कसुद्धा मतदारासोबत केलेला नाही. आणि महत्त्वाचं असं आहे की ते नावसुद्धा त्यांच्या लक्षात नाही आता, ते संपर्क तर दूरची गोष्ट, चेहरे नाही, नावही नाही. आता फक्त ते लोक वाट बघतात की ते केव्हा उमेदवार येतात ना, त्यांना कधी धडा शिकवायचा, तोच आम्हाला फायद्याचा आहे. आणि आम्ही नवीन चेहरे आहोत सगळे, त्याच्यामुळं आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय आणि आमचा विजय निश्चित आहे. आमच्यासोबत आमचं जे नेते मंडळी आम्हाला पूर्ण साथ देत आहेत. शिवसेना एक निष्ठ आहे. आता तर काल एक शिंदे साहेबांची सभा झाली आणि त्याच्यानंतर जो पूर्ण अमरावती शहरात जो उत्साह आहे हा खऱ्या अर्थानं आम्हाला दिसून पडतोय. आमचा विजय निश्चित आहे. पुढच्या 16 तारखेला गुलाल आमचा जोडणार.
पाणी, रस्ते, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन यापैकी पहिले प्राधान्य काय असेल, काय सांगाल?
डम्पिंग झोनचा जो विषय पूर्ण अमरावती शहरात कचरा हा मोठा विषय आहे अमरावतीमध्ये आणि त्याच्याही पेक्षा डम्पिंग झोन जो त्यांनी एका ठिकाणी मला वाटते भातकुलीला केलं आहे, अजून एका ठिकाणी केलं, पण ते प्रॉपर नाही केलं. दुसरी गोष्ट म्हणजे PR कार्डचा मुद्दा इथे फार गाजतोय. तिसरी गोष्ट म्हणजे जे क्रीडांगण लहान मुलांसाठी होते ते कोणी लाटले, कसे लाटले हे सगळ्यांना माहीत असताना सुद्धा त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. त्याच्यामुळे मुलांकडे बघताना आणि त्यांचे प्लेग्राऊंड हे मोकळे असले पाहिजे, ते क्रीडांगण त्या मुलांना मिळाले पाहिजे, याच्यावर विशेष भर राहील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्यांना आम्ही डिजिटलायझेशन करायच्या पूर्ण विचारात आहे आणि तसा विषय आम्ही शिंदेसाहेबांसमोर मांडला, त्यांचा होकार पण आला, त्या दिशेने आम्ही काम पण सुरू करणार आहे. आमचे जे काही नगरसेवक इथे आहेत ते सगळे शिकलेले आहे आणि त्यांना जमिनी लेवलवर जे काही समस्या आहे त्याची पूर्ण जाणीव आहे, कारण त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गल्लीत चालले, त्याच्यामुळे सगळे इथे जे प्रॉब्लेम्स आहेत ते या सगळ्यांना माहिती आहे, रेखाताईंना माहिती आहे, मालवीताईंना आहे.
आणि काय सांगाल तुम्ही, तुमच्या प्रभागातील सर्वात मोठी समस्या कोणती?
तुम्ही पण बोला बोला.
अंबापेठ प्रभागात एवढी मोठी समस्या आहे की आमचा धनुष्यबाण खूप मोठा प्रतिसाद मिळून राहिलेला आहे. BJPच्या इकडून लोकांची खूप नाराजी आहे. रोड, नाले, रस्ते हे काहीच झालेलं नाही आहे. त्यामुळे आमच्या प्रभागामध्ये भरमसाठ आमचा शिवसेनेचा झेंडा निश्चित फडकणार आहे आणि लोकांचा भरपूर आम्हाला प्रतिसाद आहे.
आणि एक गोष्ट अजून सांगायची आहे की प्रभाग 13मध्ये धनुष्यबाण तर खूप जोरदार सुरू आहेच आहे आणि आता जगदीश गुप्ता यांचं पण आम्हाला समर्थन प्रभाग 13मध्ये मिळालेलं आहे, म्हणजे पूर्णच अमरावतीला. त्याच्यामुळे जे विजयाच्या आम्ही अगदी जवळ आहोत त्यांच्या पाठबळामुळे आणि समर्थनामुळे आम्हाला आता सगळे रस्ते असे मोकळे दिसून आले आहे. जगदीश गुप्तांच्या सहाय्यामुळे आम्ही आता खूप स्ट्रॉंग पोझिशनला आलेलो आहोत.
तर प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेचा प्रचार अधिक आक्रमक होताना दिसतो आहे. घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद आणि समस्यांवर उपाय देण्याचे आश्वासन हे शिवसेनेचे प्रमुख प्रचाराचे सूत्र ठरत आहे.